किंवा जमिनीमध्ये ते जातं ना लँडफिलला, त्याला खूपच त्या त्यांनी त्याच्यात केमिकल्स असतात. आता लॅपटॉपमध्ये ज्या बॅटरीज असतात त्यामध्ये केमिकल असतं, त्यामुळे ते खूप हानिकारक आहे पर्यावरणासाठी. तर आम्ही काय करतो, शाळेतल्या मुलांपासून सुरुवात करतो, म्हणजे त्यांच्यापासून जनजागृती चालू करतो. मग आम्ही तिथे जाऊन त्यांना सेशन घेतो, त्याचं किती वाईट परिणाम होऊ शकतात तुम्ही जर जमिनीमध्ये गेला तर किंवा जाळलं तर. सो इथून आम्ही सुरुवात करतो. मग त्याच्यानंतर तिथे आपण आता जसं कलेक्शन ठेवलं आहे तसं आपण शाळेमध्ये कलेक्शन करतो. मग ते छोटा चार्जर असो किंवा लॅपटॉप असो किंवा फ्रीज असो, तर यातले जे आपल्याकडे लॅपटॉप आणि पी सी येतात तर ते आपण रिफर्बिश करतो पूर्णमध्येच. आणि मग जसं सरांनी सांगितलं की ज्यांना खरंच गरज आहे, शिकायची पण इच्छा आहे पण पैसे नाहीये, त्यांना आपण ते पूर्ण फ्रीमध्ये देऊन डोनेशन करतो. आत्तापर्यंत एक हजार प्लस कॉम्प्युटर आणि लॅपटॉप आपण वाटले आहेत असे किंवा दान डोनेशन म्हणून दिले आहेत शाळेंना. आता बाकीचे जे आहेत लॅपटॉप आणि पीसीचं तर झालं, पण बाकीचे जे आहेत जे रिफर्बिश नाही होऊ शकत किंवा आपण नाही करत, मग ते आपण डायरेक्ट रिसायकलर आहेत वेगवेगळे, जसं पार्ट्स वेगळे करून ते वेगवेगळ्या लेवलला देतो. मग ते त्यांच्या लेवलला एम पी सी बी म्हणून आहे, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे ते विल्हेवाट लावायचं, त्यांच्याकडेच आपण ते पुढे देतो, जेणेकरून ते निसर्गामध्ये जमिनीमध्ये नाही जाणार. सो आता आपल्याकडे हे जेवढं सुद्धा येईल ई वेस्ट, आपण त्याचं सुद्धा वेगवेगळं वर्गीकरण करून मग ते पुढे देतो. आता याच्यामध्ये कधी कधी प्लास्टिक येतं, तर प्लास्टिकचं जे येतं त्याचं आपण बेंच बनवतो. मल्टी लेअर प्लास्टिक म्हणून असतं, जे कुरकुऱ्याचे पॅकेट असतात त्यात खूप लेयर्स असतात एका लेअर, तर ते परत पुढे काही होऊ नाही शकत त्याचं, तर त्याचे तुकडे करून मग बेंच बनवण्याचं काम करतो आपण. आणि मग ते बेंच सुद्धा शाळेमध्ये किंवा गार्डनमध्ये आपण डोनेट करतो. तर पुण्यामध्ये आता एक सिंहगड रोड म्हणून आहे, तिथे आपण बरेच गार्डन्सला आणि शाळेमध्ये आपण ते डोनेट केले ते बेंचेस. आणि आता बॅरिकेड बनवायचं सुद्धा काम चालू आहे त्याचं. सो कुठेतरी त्या प्लास्टिकचं, प्लास्टिक आपल्याला माहिती आहे की विल्हेवाट लागत नाही प्लास्टिकची, कितीतरी वर्ष ते पडून राहतं जमिनीमध्ये, तर काहीतरी त्याचा एंड व्हावा म्हणून आपण ह्याच्या थ्रू काहीतरी पुढे त्याचं रिसायकलिंग व्हावं, अपसायकलिंग व्हावं म्हणून काम करतो. सो त्यासाठीच थोडं मोठ्या प्रमाणामध्ये आता ई-यंत्रण हा तीन राज्यांमध्ये होतोय, महाराष्ट्र, गोवा आणि बँगलोर. तर हा आत्ता जसं इथे सेंटर आहे अशी एक हजार तीस सेंटर सगळीकडे एकाच टायमाला रन होत आहे. सो नऊ ते एक त्याचा टाइम आहे, सगळीकडे सेम आहे आणि त्याचं सेम कलेक्शन काही आहे ते त्या शहरांमध्येच जाणार आहे, काही आहे ते पूर्णमकडे येणार आहे. सो असा हा एका टाइमला रन होणारा इव्हेंट ई-यंत्रण.
वंदन करतो आणि या ठिकाणी उपस्थित आदरणीय बडवे साहेब, त्याचबरोबर रानडे, नलावडे आणि हे सेक्रेटरी आणि अनिकेत कोनकर आणि कोनकर साहेब आणि पूर्णम संस्थेच्या प्रतिनिधी सुरवे मॅडम काय
रोहिणी.
हां सोनावणे मॅडम. आधी पहिल्यांदा मला या तीन संस्थेचे आभार मानले पाहिजे की जे खरोखर गरजेचं आहे. एक पुण्याची पूर्णम संस्था, रत्नागिरीतली अनबॉक्स संस्था आणि आमच्या रत्नागिरीमध्ये प्रत्यक्ष काम करणारे अनिकेत कोनकर, त्या दुकानचं त्या संस्थेचं नाव काय,
अनुश्रुती अनुश्रुती एंटरप्राइजेस.
अनुश्रुती एंटरप्राइजेस ही योजना. आता खरं वास्तविक आता हा प्रश्न जो आहे तो आंतरराष्ट्रीय लेवलचा आहे, हा फक्त भारतापुरता किंवा गावापुरता नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, प्लॅस्टिक जे आहे ते डिस्पोजेबल नाही, त्याचं विघटन होत नाही, ते वर्षानुवर्षे पडून राहतं आणि या प्लॅस्टिकमुळं अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकतात. तर त्यामध्ये अनेक केमिकल्स असतात या प्लॅस्टिकमध्ये आणि त्यामुळं जमिनीत किंवा पाण्यात हे मिसळून समुद्रामध्ये जलचरांना धोका होतो, इतर अनेक प्राणी आणि आपल्या रस बाहेर असेल तर गाई गुरं किंवा इतर जनावर किंवा माणसालाही ते पोटात जाऊन पोटाला त्रास होतो. तर अशा प्रकारचं प्लॅस्टिक थांबवण्यासाठी एक जोरदार मोहीम आखणं गरजेचं आहे. दोन हजार अकरा सालीच ह्याच्याबद्दलचा एक कायदा पास झाला होता. हे व्यवस्थित विल्हेवाट लागणं महत्त्वाचं आहे आणि ते घेणारा आणि दुकानदार तो त्याला बंधन होती, या वस्तूची विल्हेवाट लागली पाहिजे. पण त्याच्यानंतर मग आपल्याकडे नियम असा आहे की ज्यावेळा कायदा होतो ते वीस वर्षानं त्याचं कार्यवाही होते, तसं बरोबर बावीस सालापासून पुन्हा त्याला गती आली. आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की ई कचरा, ई कचरा म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक्स किंवा घरातील इलेक्ट्रिक उपकरणं जे आपण वापरतो सगळी, मग त्याच्यामध्ये मिक्सर, गिझर किंवा इतर काय जे सगळे असतील ते हे सगळे टाकाऊ पदार्थ आणि यांचं कलेक्शन करण्याचं काम हे लोक करतायत. आता याच्यामध्ये या दोन तीन गोष्टी ज्या आहेत, आता त्यांनी मगाशी उदाहरण दिलंय की प्लॅस्टिकपासून आम्ही बेंच बनवतो किंवा इतर काही गोष्टी बनवतो, रिसायकलिंग म्हणजे पुन्हा वापर त्याचा होतोय, हे एक चांगली गोष्ट आहे. आता काही काही ठिकाणी रस्त्यासाठी सुद्धा हे प्लॅस्टिक आता वापरायला सुरुवात झाली आहे की हे प्लॅस्टिक कुठंतरी होण्यापेक्षा आता याच्यावर दुसरा एक पर्याय असा निघाला की प्लॅस्टिक उत्पादनच कमी करणं हा एक शासनाचा थोडं धोरण आहे. ठराविक गेजचे प्लॅस्टिक त्याला बंदी आता ते वापरता येत नाही, प्लॅस्टिक पिशव्या वगैरे आहेत, पण ते आता कायदे होऊन सुद्धा त्याला वापर व्हायला वेळ लागतो. आज आपल्याला दिसतंय साधी गोष्ट, पण भविष्यात ही फार अडचणीची होणार होती आणि अशा अनेक संस्था काम करणं आवश्यक आहे. आता पूर्वी म्हणजे साधारण एक दहा वीस वर्षापूर्वी जी प्लॅस्टिकची अवस्था होती ते डोंगरावर, ज्या किल्ल्यावर भरपूर प्लॅस्टिक पडलेलं असायचं, पण या जनजागृतीचा परिणाम होऊन आता थोडं प्लॅस्टिक प्रमाण कमी झाले, नाही म्हणलं तरी त्याचा वापरही प्रमाणात आणि वस्तू ठेवणं आणि कापडी पिशव्यांचा वापर थोडा वाढायला दिसतोय हल्ली. आता आज आपल्याला काय करायचं आहे, हे सेंटर जे आहेत असे अनेक सेंटर यांचे आहेत, पण आपल्या इथलं जे सेंटर आहे या सेंटरमध्ये शाळेतील किंवा मराठी शाळा असतील, या शाळा असतील, त्यांना रिक्वेस्ट करून की तुमच्याकडे जे काही प्लॅस्टिक वेस्ट असेल ते कलेक्शन करून या दुकानात आणून दिलं तरी चालेल, किंवा आपल्याकडे काय जे कॉम्प्युटर वगैरे बंद पडतात. आता यांनी काय सुचवलं की बंद पडलेला कॉम्प्युटर टाकून देण्यापेक्षा थोडी सुधारणा करून एखाद्या मराठी शाळेत देता आला तर तो देता येईल. तर अशा पद्धतीनं तो एक भाग. पाण्याच्या टाक्या असतात काही काही लोकांच्या मोठ्या, जरा लीक झाले की ते बादच करून टाकतात, तर त्या टाक्याला काय करता येईल का किंवा त्या टाक्या जमा करून त्याचा पुनर्वापर करता येईल का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही संस्था जी आहे पूर्णम संस्था, ती आपल्याला रिटर्न देते, हे मला फार आनंद वाटला की त्यांनी पाच संगणक गौरांग साहेबांकडे दिले. म्हणजे त्यांना नुसतं आपला गोळा नाही करत, काहीतरी त्याच्यातून परत आपल्याला मिळतंय. आणि यासाठी आपल्याला विद्यार्थी त्याच्यापासून जागृती केली पाहिजे. आणि बंडबे साहेबांना विनंती करेन की तुम्ही एक चार पाच लोकांची कमिटी करा किंवा काही करा या संदर्भात, किंवा ही जी संस्था काम करते त्या संस्थेनं बाबा शाळेत जाऊन एक दहा मिनिटं एक लेक्चर देऊन बाबा प्लॅस्टिकचं नुकसान काय होतं ते, त्याचबरोबर प्लॅस्टिक कलेक्शन बाद तुकडे असतील, फार रिफिल पण असतात, पेनचे बॉल पेन टाकून देतात कुठेही मुलं, ते मुलांना सवय जर लागली ना एका बॉक्समध्ये टाकलं की ते बॉक्स योग्य ठिकाणी जाईल.
हो हो
तर अशा पद्धतीने यांनी पुढच्या वर्षी जूनपासून केलं तरी चालेल. एक शाळेत दहा मिनिटं या लोकांना दिलेत ना तुम्ही, म्हणजे कोनकर साहेब आहेत किंवा गौरंग साहेब या संस्था, आणि अशा पद्धतीनं त्या शाळेतून जाऊन आणि घरोघरी आपलं पत्रक जाईलच, त्याच्यामुळे तो एक फायदा होईल.
आम्ही येऊन पण देऊ शकतो.
आणि आपला हा परिसर नवीन वसाहत आता सध्या चांगला आहे, स्वच्छ आहे, पण असा स्वच्छ राहील यासाठी तुमची संस्था आणि अनबॉक्स संस्था ही मदत करेल अशी आशा व्यक्त करतो.
हा सर, नमस्कार. हा, धन्यवाद सर.
आणि विज्ञानाच्या दृष्टीने म्हणाल तर अतिशय तुम्ही चांगलं काम करतात, ते करणं गरजेचं आहे भविष्यकाळात.
आपल्या सर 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 आता कसं आहे माहिती आहे का, ते आता सध्याच्या आता काय सांग, होय.
आता सुरुवात तुमची छोटी आहे, ती मोठी होईल, कारण यांना पुन्हा स्टॉक ठेवायलाच त्यांना प्रश्न पडेल. कारण ते लोकांना एकदा जागृती झाली की साध्या कपडे सुद्धा म्हणजे तुमच्या प्लॅस्टिकचे काही काही कवर असतात मोठमोठी, ती कवर सुद्धा आपल्याकडं गोळा केली तर फायदा होईल.
मी आता तुला तिथे तिथे तो काढला आत्ता आहे. आता तो पाऊस माझ्या तिथे जास्त लावला फोन लावतो.
या मोठमोठ्या दुकानदार आहेत त्यांना आता आपला बाजारात मी चेअरमन आहे, तर मला जाणवतं की किती महिन्याला प्लॅस्टिक बाजूला पडतं ते, म्हणजे ते होते त्यांना मी सूचना दिली की तुमचं इथलं जे गोळा होईल तिकडं पाठवा, कारण अनेक वस्तू बॉक्समध्ये येतात पण आधी लोकांना पॅकेज लोकांना पॅकेज लागतं, शो चांगला शो दिसला की ते, किंवा बारक्या बॅटऱ्या वगैरे सेल असतात ते लोक टाकून देतात, तर ते घड्याळ अनेक प्रकारची चांगली बंद पडलेली घड्याळ जर जमा केली तर बरं होईल.
होय होय होय, बोला. हो हो हो, बघतो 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 बघतो, भाऊला फोन लावतो जरा. हा? सगळ्यांना प्लॅस्टिकच वापरतात. पण जरा फोन लावून सांगा ना, पावस्कर बोलतो ते पावसकर बोलतो सचिनच्या आपल्या. हो, केव्हा झाला काय ठीक आहे, ठीक आहे, मी लावतो. हा, सांगतो सांगतो.
अशा अनेक वस्तू आहेत की ज्यांची नावं आपल्याला अजून आणखी वस्तू त्यामध्ये ॲड होतील.
हा, लावतो लावतो बस.
तर या दृष्टीनं तुम्ही शाळा, घरगुती प्रचार आणि जे मोठी दुकानं वगैरे आहेत त्यांना पण जर रिक्वेस्ट केली, मग डीमार्ट असो, आपला बाजार असो, अशा संस्थेना जर त्यांना सांगितलं की तुमचं मासिक जे काही प्लॅस्टिक होईल ते आम्हाला फोन करा, आम्ही घेऊन येऊ.
इकडे ते मीटिंग चालू आहे इथे श्रीनगरला. इथे. हा, हा. होय होय. हो होय.
तर अशा पद्धतीनं अनेक रत्नागिरीत भरपूर दुकानं आहेत, ते सहकार्य पण करतात.
हो हो होय.
म्हणजे अशा काही कुठल्याही अशी डीमार्ट असो किंवा आमचा आपला बाजार असो किंवा यांचं आगाशे सोर्स असो, तर या सर्वांनी आपल्याला सगळ्यांना सहकार्य करूया आणि पुढच्या वर्षी याच तारखेला किंवा याच्यानंतर चांगला स्टॉक इथं जमा होईल आणि पूर्णम संस्थेला त्या वस्तू दिल्या जातील आणि त्याच्यामार्फत ते काय देतील ते देऊ न देऊ, पण जर दिलंच काही तर ज्या गोरगरीब मुलं आहेत किंवा शाळा आहेत त्यांना आपण ती थोडं सहकार्य करू.
ठीक आहे.
माझं या ठिकाणी मनोगत मी संपवतो आणि या तिन्ही संस्थांना मनापासून धन्यवाद देतो.
माझे मार्गदर्शक इनामदार सर, तसेच कोनकर साहेब, आणखी इतर आमचे रहिवासी यांना आज सर्वांना तुम्हाला प्रथम आधी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी आधी एकोप्यानं देश घडवायचा असेल तर तर सर्वांनी आधी आपण एकोप्यानं सगळ्यांनी वागलं पाहिजे. शेजारचे जे देश आहेत ते आपल्या वाकड्या नजरेनं पाहत आहेत, तेव्हा साम दाम दंड भेद हे एक करून सर्वांनी एकत्र राहायला पाहिजे, ही माझी ख माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हां.
आणि गेल्या एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. माझे खरं म्हणाल तर गुरु माझे गुरु माझे आमदार शिवाजीराव सावंत, स्वातंत्र्य सैनिक आणि लांजाचे आमदार यांनी मला घडवलेलं आहे घडवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आज हयात नसले, परंतु मी कुठे गेलो तरी प्रथम त्यांचं नाव घेतो, आवर्जून घेतो, कारण ते नसतात तर मी नोकरीला भूविकास बँकेत लागलो नसतो. आणि आज हे त्यांच्यामुळं माझ्या घडलं आणि माझ्या आई वडिलांची पुण्याई यांच्यामुळे मी ते घडला गेलो. आणि या खेडशी गावाचं सुद्धा सर लांजा तालुक्यातला असून मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद सरपंचपद मला मिळालं, हे मी महालक्ष्मी आईला तुमच्या सर्वांच्या वतीनं मी अर्पण करतो.
हां.
आणि या जो काय पुण्याच्या संस्थेनं सोनवणे मॅडम इथे ज्या का आलेल्या आहेत आणि आमच्या कोनकर साहेबांनी इथे केंद्र स्थापन केलेलं आहे, त्यांना माझं पूर्ण सहकार्य असेल. त्याचप्रमाणे एक तारखेला ज्या लक्ष्मीनारायण नगर, इफ्तार नगर, गणेश नगर या आमची आमचा कार्यक्रम आहे महासत्यनारायणची पूजा, तिथे कोनकर साहेबांनी यावं. जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक तिथे एकत्र येतात आणि तिथे कोनकर साहेबांनी कोनकर साहेबांना माहीत आहे, याच्यापूर्वी सुद्धा कोनकर साहेबांना आम्ही बोलवलं आहे की तिथे या संबंधी मार्गदर्शन करावं एकाच ठिकाणी. आणि मॅडम तुम्हाला जर सहकार्य आणखी काय लागलं तर माझे इनामदार सर आहेत, इतर माझे माझे सहकारी आहेत. माझे जरी कमी, मी तुम्हाला सांगतो, माझी मुदत आता नऊ तारखेपर्यंत सर आहे, परंतु नऊ तारखेपर्यंत संपली तरी मी ह्या सामाजिक कामामध्ये माझा नेहमी सहभाग असतो. मी कधीही कोणाशी जातपात वगैरे काही मानत नाही. मी स्पष्ट बोलणार आहे सर. मी सर्वांना बरोबर घेऊन जाणारा माणूस आहे आणि काम करणार आहे. काम हेच माझं ध्येय आहे. आणि जे जे काय तुम्हाला सहकार्य लागेल, आत्ताच मला पाटील सरांचा फोन आला, हायस्कूलच्या मुख्याध्यापकांचा तुम्ही जे बोलत होता त्यांच्या पण कानावर इनामदार सर आणि आम्ही घालू हा प्रश्न.
हां,
तिथे सुद्धा आमचे सहाशे किंवा साडेसहाशे विद्यार्थी आहेत.
बरीच बरीच मुलं. हो
तुम्ही जर आलात तर तिथे सुद्धा बरं होईल. आणि माझं तुम्हाला सदैव सहकार्य राहील. आणि याबाबत इलेक्ट्रॉनिक, प्लॅस्टिक वगैरे जे इथे एकत्र करण्याचा मी तुम्हाला इथल्या लोकांना किंवा इथल्या नागरिकांना, माझ्या खेडशी गावातल्या नागरिकांना आव्हान करेन, व्हॉट्सअपचा द्वारे प्रचार करण्याची कामगिरी करेन. परंतु सर माझ्याकडे कार्यक्रम आहे माझ्या तिन्ही नगरामध्ये, इथे आमचे हे संपूर्ण वार्ड क्रमांक पाच आणि इतर सुद्धा लोक येतात, तिथे तुम्ही याल अशी मी अपेक्षा करतो. आणि थोडक्यात तुम्ही तिथे माहिती द्यायची, तर काय सर्वांना माहिती जर मिळाली तर त्याचा उपयोग शंभर टक्के होणार,
हो हो हो.
शंभर टक्के होणार. मातीचे कणर गणित आहे तळगळे पूर्वीच्या माणसाने ही जी म्हण आहे एकदम तुम्हाला सर्व काय होणार नाही. जेव्हा मी तुम्ही जे या हातामध्ये कोनकर साहेब आणि कोनकर साहेबांचे चिरंजीव आणि सोनवणे मॅडम आणि तुमचे सहकारी यांनी जे काम हाती घेतले त्याला माझं मी माझ्या इथल्या जनतेचं तुम्हाला पाठबळ असेल ही मी ग्वाही देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पासून त्याला एक आपण काय निश्चित स्वरूप असं ठरवल्यामुळे दरवर्षी सव्वीस जानेवारीला जसं इतर शहरांमध्ये होतं तसं इथेही आपल्याकडे रत्नागिरीत करायचं असं हे झालं. ह्याने पुढाकार घेतला आणि नंतर मग रत्नागिरी शहरातली चौदा केंद्र वेगवेगळी ठरली आणि इथे आपल्या गावात एक केंद्र असावं म्हणून इथे दुकान आपल्याला असे आहे तर आपण त्यामध्ये सहभाग घ्यावा म्हणून त्या ह्याने आम्ही सुरुवात केली. आणि आता अनबॉक्स तर्फे दर महिन्याला कलेक्शन होतच आहे. तर या वेळपासून आपण मला अनेकांनी विचारलं होतं की फक्त सव्वीस जानेवारीलाच का, इतर दिवशी का नाही? तर आपण आता म्हणजे मगाशीच गौरांशी बोलणं झालं की आता इथे हे कायमस्वरूपीच ई वेस्ट कलेक्शन सेंटर म्हणून आपण घोषित केलंय.
वेगळे लोक देऊ शकतात.
म्हणजे कुणालाही केव्हाही ई वेस्ट जरी द्यायचं असेल ई कचरा, हा केव्हाही केव्हाही
कुठल्या तरी महिन्यात कधी.
हा, तर ते देऊ शकतात.
जेव्हा द्यायचा आहे त्यावेळेला इथे देऊ शकतो. मग आम्ही ते यांच्याकडे देऊ आणि मग ते सगळं जमलं की ते पुण्यात पुढे देतील. पण इथून लोकांना आता मला टाकायचं तर सव्वीस जानेवारीची वाट बघण्याची गरज नाही. म्हणजे आपल्या खेडशी गावातल्या काय म्हणतात ते स्वच्छतेसाठी इतर जशी चर्चा होत असते त्यातला एक आमचा खारीचा सुद्धा म्हणता येणार नाही, त्याच्यापेक्षा कमी वाटा आहे. पण काही ना आपल्या परीने म्हणून हे केंद्र आम्ही सुरू करायचं हे केलंय. मगाशी त्याच्याबद्दल बोलणं पण झालंय, त्याच्यामुळे त्याने सांगितलंय, तर त्यामुळे कसं कलेक्ट एरवी नुसतं करायला काही प्रॉब्लेम नाही, पण ते पुढे जर जाणारच नसेल तर काय त्याचा उपयोग नाही. पण आता पुढची लाईन लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण ते इथे सुरू करू. आणि प्रमुख पाहुणे म्हणून आज आपण इनामदार सरांना आमंत्रित केलेलं आहे आणि सरपंचही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलेले आहेत आणि सगळेच तुम्ही म्हणजे, तर त्याच्यामुळे मी आभार प्रदर्शन नाही, पण हा काय असा अनौपचारिक कार्यक्रम आहे, तरीही सगळ्यांचे मी आभार मानतो. बाकी पुढे कार्यक्रम होईलच.
आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की गेल्या वर्षी आपण जे ई वेस्ट गोळा केलं त्याच्यातनं पूर्ण इकोव्हिजनतर्फे आपल्याला पाच संगणक आलेले होते कॉम्प्युटर, आणि रत्नागिरीतल्या ज्या अशा शाळा होत्या की ज्यांना सरकारकडनं कॉम्प्युटर आला होता पण त्याचा तो बंद पडला, त्याचा मेंटेनन्स कोण करत नव्हतं, म्हणजे मुलांना शिकायची आवड होती पण त्या शाळेत कॉम्प्युटर नव्हता. तर त्या पाच शाळांना आपण त्याची प्रॉपर आपल्याकडे वर्गवारी आहे कोणाकोणाला आपण दिले आणि त्याच्या मेंटेनन्स सकट जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. त्या पाचही शाळांना आपण कॉम्प्युटर दिले. आज मुलांना चांगल्या प्रकारे त्याचा वापर होतोय त्या गोष्टीचा. असं म्हणजे असं काहीतरी विधायक काम पण त्यातनं घडतंय.
बरोबर.
असं तुमची पण इथे कुठल्या शाळेची जर मागणी असेल तर आम्हाला तुम्ही तशी पाठवा, आपण सुद्धा त्या शाळेला एखादा कॉम्प्युटर देऊ शकतो, अगदी मेंटेनन्स करून त्याची जबाबदारी घेऊ शकतो.
ठीक आहे.
आज आपल्या रत्नागिरीमध्ये ई यंत्रण ड्राईव्ह आपण राबवला होता. गेल्या वर्षी राबवला होता, त्याचप्रमाणे आपण यावर्षी पण तो राबवला होता. चौदा सेंटर्स यावेळेला आपण दिलेली होती. त्यामध्ये रत्नागिरीतील विविध भागातील नागरिकांनी आपल्याला ई वेस्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल आहे, चार्जर आहे, वायर्स आहे, टी व्ही आहे, अशा अनेक प्रकारच्या वस्तू लोकांनी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानंतर पूर्णम इकोव्हिजनतर्फे रोहिणी सोनावणे म्हणून मॅडम आल्या होत्या, त्यांच्या हस्ते आणि गुवारगाव खेडचीचे सरपंच श्री बडवे साहेब यांच्या हस्ते शुभारंभ झाला. इनामदार सर म्हणून ज्येष्ठ शिक्षक उपस्थित होते, प्रमोद कोनकर ज्येष्ठ पत्रकार उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये रत्नागिरीतील नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात आज ई वेस्ट गोळा केलेला आहे. त्यामुळे मला असं म्हणायला नक्की आवडेल की रत्नागिरीकरांनी या ई वेस्ट ड्राईव्हला चांगल्यापैकी प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.